हा जो आहे हा टिपू पठाण आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे, पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही.
कुख्यात गुन्हेगार जबरी गुन्हे दाखल असलेला रिझवान उर्फ टिपू यांच्यावर खंडणीचा गुन्हा नुकताच दाखल झालाय. परिसरात धार्मिक कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात दहशत केल्यानं काळेपडळ पोलिसांनी रिझवान उर्फ टिपू पठाण आणि त्यांच्या साथीदारांची सय्यदनगर परिसरात धिंड काढली आहे. या गुन्हेगारांनी कोणाला त्रास दिला असल्यास पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यावी असं जाहीर आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी केलंय.
सय्यदनगरमधल्या जाहीर आव्हान आहे, काळेपडळ पोलीस स्टेशनतर्फे जाहीर आव्हान आहे की हा जो आहे हा टिपू पठाण आहे आणि हा कथित भाई आहे. त्या एरियामध्ये याची दहशत आहे असं आम्ही ऐकून आहे. आता आम्हाला तर वाटत नाही त्याची दहशत आहे, पण आम्हाला अशी माहिती आहे की त्याची दहशत आहे आणि हा भाई आहे आणि याच्यावर 28 गुन्हे आहेत. तर ज्याला कुणाला ह्याच्या विरुद्ध तक्रार करायची आहे पोलिसांच्याकडे, तर तुम्ही बेझिझक न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरुद्ध तक्रार करू शकता. त्याने जर कुणाचा बेकायदेशीरपणे जीवे मारायची धमकी देऊन प्लॉट खाली केला असेल, कुणाकडे खंडणी मागितली असेल किंवा कुणाकडून भीती दाखवून पैसे मागितले असेल किंवा घर खाली केलं असेल, तर आम्ही तुम्हाला जाहीर आवाहन करतो की तुम्ही न घाबरता आमच्याकडे तक्रार करा. तुमच्यासोबत पोलीस आहे, तुम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही आहे. आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत. आपल्या एरियामध्ये कुणीही भाई राहणार नाही आणि भविष्यात असे भाई कुणी पैदा होणार नाही आणि झालेच पैदा तर आम्ही त्याची अशी
तब्बल 28 खून, खुनाचा प्रयत्न, गोळीबार, खंडणी, मारामारी असे जबरी गुन्हे दाखल असलेला रिझवान उर्फ टिपू सत्तार पठाण, सद्दाम सलीम पठाण, एजाज युसुफ इनामदार, नदीम बाबर खान यांची सय्यदनगर परिसरात पोलिसांनी धिंड काढली आहे. यांच्या विरोधात काळेपडळ पोलीस ठाण्यात रजिस्टर नंबर 100/2025 भारतीय न्यायसंहिता 389, 61(2) गुन्हा दाखल केलाय. दाखल गुन्ह्याचे तपासकामी गुन्ह्याचे घटनास्थळ सर्वे नंबर 75/6, Hadapsar, Pune येथे तपासकामी नेले. तसेच सदर आरोपींची सय्यदनगर भागात दहशत असल्यानं याच परिसरात त्यांची पायी धिंड काढली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी या भागातील नागरिकांना टिपू पठाण हा त्यांच्या साथीदारांविरुद्ध तक्रार देण्याचं आवाहन केलंय.
काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, सहपोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार शरद नवले, प्रवीण काळभोर, रमेश गरुड, युवराज दुधाळ, पोलीस हवालदार अतुल पंधरकर यांनी केली आहे. रिजवान उर्फ टिपू पठाण हा हडपसर आणि सय्यदनगर परिसरातील कुख्यात गुन्हेगार असून त्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये तब्बल 28 गंभीर गुन्हे दाखल आहेत. रमजान ईद निमित्त आयोजित कवाली कार्यक्रमात सय्यदनगर येथे नोटा उधळल्या, तसेच येथील एका महिलेच्या प्लॉटवर ताबा मारून 20 लाखाची खंडणी मागितली. या प्रकरणी त्यावर गुन्हे दाखल झाले. टिपू पठाण सराईत गुन्हेगार असून त्याची या परिसरात मोठी दहशत होती. ही दहशत मोडून काढण्यासाठी काळेपडळ पोलिसांनी काढलेल्या धिंडमुळे परिसरात कौतुक होत आहे. टिपू पठाण हा सराईत गुन्हेगार असून त्यावर लवकरच मोक्का अंतर्गत कारवाई करणार असल्याचं पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी सांगितलंय.
टिपू पठाण, त्याचा भाऊ इजाज पठाण व त्याचे इतर साथीदार यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. टिपू पठाण यांनी त्या भागामध्ये यापूर्वीही गुन्हेगारी कृत्य केलेलं असून त्याच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. त्या दृष्टीनं आम्ही त्याच्यावरती मोक्कासारखी कारवाई करण्यासाठी सुद्धा पूर्णपणे चाचपणी करत आहोत आणि आपल्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की अशा पद्धतीनं जर कोणी दहशत पसरवत असतील, गुन्हेगारी कृत्य करत असतील तर त्यांना आम्ही जागेवरच ठेचून काढू आणि कडक कारवाई करू. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण पुढे या, आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्याला जर अशा इसमांकडून काही त्रास झालेला असेल, आपल्या सोबत असं काही जमिनीच्या किंवा मालमत्तेच्या अनुषंगानं काही बळजबरीनं ताबा घेण्याचं काही कृत्य घडलं असेल तर निर्भयपणे आपण समोर येऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी आणि निश्चिंत राहा, आम्ही अशा गुन्हेगारी कृत्यांना खेचून काढणार.
हडपसर ससाणेनगर कालव्यानजीक पाटबंधारे खात्याच्या जागेवर टिपू पठाणच्या सहकार्याने मदतीने काही लोकांनी अतिक्रमण केले. या संदर्भातही कायदेशीर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. या संदर्भात पाटबंधारे खाते काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.